नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. स्वागत आहे पुन्हा एकदा. कालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. चला तर तर मित्रांनो, आपण आलो आहे ते हे- या आदमापुरातील मरगुबाई मंदिरासमोर आणि ह्या मंदिराबद्दल आणि बाळूमामांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपले काका आहेत, इथले स्थानिक अ, नागरिक आहेत, त्यांच्याकडून. काका, काय सांगाल तुम्ही बाळूमामाबद्दल?
बघा, नमस्कार. मी आदमापूरचा भाविक बोलतोय.
हं. हं.
आदमापूर क्षेत्रातला मी एक इथला शेतकरी आहे, इथला हे आहे, दुकानदार आहे, त्या माध्यमातून बोलतोय मी.
हं.
बाळूमामा इथे कायमचे यायचे.
हं.
या ठिकाणी बाळूमामा बकरी घेऊन राहायचे आणि बाळूमामाने इथे बरेच असे चमत्कार केलेले आहेत.
हं. अच्छा.
ज्यावेळी बाळूमामा सेवा देत होतो त्यावेळी एखाद्या भक्ताचं कल्याण व्हायचं, त्यावेळी बाळूमामा चांगलं बोलतो त्यावेळी त्या माणसाचं कल्याण व्हायचं नाही.
हं. हं.
दुसरा मुद्दा, मामाने इथं बकऱ्याचं स्थळ मांडला आणि ज्या तो आता तो आम्ही ज्या कर्मभूमीवर आहे ते मामांची कर्मभूमी इथं आहे.
हं. हं. हं.
त्या म मरगुबाई मंदिरमध्ये मामाने अखेरचा श्वास घेतला.
हं.
नंतर मामांची समाधी खाली केली.
खाली मंदिराच्या समोर ती मामा मामांची समाधी आहे. अ, मग मामांचं मूळ गाव कोणतं होतं?
मामांचं मूळ गाव अक्कोळ.
आ अक्कोळ.
अक्कोळ. अक्कोळ.
अच्छा, त्यानंतर मामा इथे क कामानिमित्त इकडे आले.
नाही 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 मामांचं काय झालं, मामांचं गाव अक्कोळ आणि मामांचं बालपण सगळं आप्पाच्या वाडीला गेलं.
हं. आप अच्छा.
आप्पाच्या वाडी म्हणजे मामांचं आजोळ.
हां.
आप्पाची वाडी हे मामांच्या आईंचं गाव, त्यामुळे तिथं मामांचं बालपण आप्पाच्या वाडी अलसनाथ इथं गेलं.
ओके. हं.
त्यानंतर मामांचा त्यांनी म्हणजे विवाह केला, म्हणजे मामांच्या बहिणींच्या मुलगी संगत.
हं. हं.
नंतर मामांचा संसार चालू झाला.
ओके.
नंतर मामा मेटके असं म्हणजे फिरू लागले.
हं.
नंतर काय झालं की मामाने आणि त्यावेळी मामाने सांगितलं की आमच्यासारख्या देव माणसांचे लग्न होत नाहीत.
हं.
त्या दरम्यान मामांच्या मेवण्यांचा म्हणजे सासऱ्यांचा मृत्यू झाला.
हं.
नंतर मामाने मग संसार चालू केला. संसार केल्यानंतर मग सत्यमा सत्यभामाई ह्या गरोदर राहिल्या आणि मामाने असं मोठं रिंगण मांडलं की ह्या रिंगणातून तू जर बाहेर गेलीस तर तुला धोका टळेल.
हं. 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 हं.
नंतर सत्यभामाईने ते काय ऐकाय नाही, रिंगणाच्या बाहेर गेल्यानंतर ते गर्भपात झाला.
हं. हं.
त्यानंतर मामाने आपला संसार सोडून जगाचा संसार चालू केला.
हं. बरोबर.
मग तुम्हाला आणि काय माहिती त्याबद्दल पाहिजे आणि काय?
मेतक्यातलं चालू राहू.
हं.
मेतक्यातलं ते खांब जो असतो त्याचं महात्म्य काय आहे?
हां, तुम्हाला त्याचं महात्म्य म्हणजे बाळूमामा हे भ म्हणजे भूतकाळच होते आणि बाळूमामाने असं पैसे साठले होते, एक दहा पैसे असं एकशे दहा रुपये साठले होते. आणि त्यावेळी मुळे महाराज हे मामांना भेटायसाठी आले होते. आणि ज्यावेळी मामांना त्यांनी विचारलं, अरे बाळू, तुझ्याजवळ जे भुटं काढलेले पैसे दे एकशे दहा रुपये, त्यावेळी मामाने म्हणले की तूच माझा गुरु आहेस, म्हणून त्यांना गुरु करून घेतले मुळे महाराजांना. आणि मेटक्यामध्ये मामाने भुटं काढायचा खांब उभा केलेला.
अच्छा.
मेटक्याची ते खासियत आहे.
अ, धन्यवाद काका, खूप छान अशी माहिती दिलीत. खूप खूप धन्यवाद तुमचे.
तर मित्रांनो, हेच ते मरगुबाईचं मंदिर आणि याच मंदिरामध्ये बाळूमामा बसत असायचे आणि हेच ते मंदिर आहे. तुम्ही बघू शकता इथे बाळूमामांचा शेवटचाच तो श्वास घेतला ते इथेच त्यांची हे सुंदर असं सागवणी असं मंदिर बनवलेलं आहे. प्युअर सागवणी आहे आणि खूप सुंदर अशी त्याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ह्या आई मरगुबाई इथे स्थानापन्न झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या मंदिरामध्ये जिथे बाळूमामा बसलेले आहेत तिथे एक कॉईन म्हणजे आपला जो रुपयाचा शिक्का आहे, पाच रुपयाचा शिक्का आहे, ते जे येणारे भाविक आहेत, भक्तजन आहेत, ते इथे एक रुपया किंवा कॉईन जो आहे तो उभा ठेवून आपल्या इच्छा मनोकामना ज्या मागत असतात ते इथे इथेच आहे. आणि इथे सगळेजण थोडासा भंडारा घेऊन कॉईन त्या भंडाऱ्यामध्ये बुडवायचा आणि मग तो तिथे उभा करायचा. आपला उभा करून आपल्या ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या आपण इथे व्यक्त करायच्या. काका, मला सांगा की एक आख्यायिका आहे की मामा मेंढरं सांभाळत असायचे आणि ते त्यांच्या एका हाकेवरती ती मेंढरं यायची.
हां,
ही आख्यायिका ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे सांगू तुम्हाला सर, मामा हे स्व स्वयंभू शंकराचे अवतार असल्यामुळं, खंडोबाचे अवतार असल्यामुळं ती जी बकरी आहे ती किंवा कोण बी असं असू दे की मामाच्या हाकेवरती पूर्ण विश्व चालते.
हं. अच्छा.
म्हणजे पशुपक्षक असतील किंवा काय असेल ते मामाच्या हाकेवरती चालणारं म्हणजे विनंती आहे.
हं. म्हणजे जी आम्ही जी आख्यायिका ऐकली होती की मामा जे मेंढरं सांभाळत होते की मामा एका ठिकाणी बसायचे, तिथून ते आवाज द्यायचे, ही सगळी मेंढरं त्यांच्या आजूबाजूला फिरायची, ही गोष्ट
हां, बरोबर. अगदी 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 बरोबर, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे सर. त्याचा विषय कसा आहे माहिती आहे, ते जगांचे मालक असल्यामुळं त्यामुळे तिने कु कुठून बी हाक मारले तर कुठलाही पक्षी पक्षी असू दे किंवा बकरी वगैरे असू दे, त्याच्यावर त्यांच्यापेक्षा आपोआप यायचं.
हं. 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 आपोआप यायचे. मला मामांच्या जन्माबद्दल थोडं सांगा थोडक्यात.
थोडक्यात म्हणजे बाळूमामांचा एक धनगर समाजामध्ये बाळूमामा जन्माला आले होते.
बरोबर.
आणि कसं होतं त्यावेळची परिस्थिती मामांची किंवा हे, आणि मामा कसं, मामांचा जन्म झाल्यानंतर मामा थेट त्यांच्या आईने त्यांच्या माहेरी म्हणजे आप्पाच्या वडिला त्यांना ठेवले होते. आणि त्यावेळी बालपणी मामा कसं करायचे, खोळ्या खोळ्यासारखे वागायचे, कुठं काट्यावर झोपणे, कुठं त्या मंदिरात शिखरावर चढणे, असा प्रकार मामाच्या हातून चालला होता.
बरं. हं. हं. हं.
त्यामुळे त्याच्या आई वडिलांना काय वाटायचं की माझा मुलगा खोळा आहे.
हं. बरं.
नंतर असा वाढत वाढत गेलं, मग ते मग त्यांचं लग्न केलं.
हं.
लग्न केल्यानंतर मग मामांचं लग्न वगैरे झालं. तिथून मामा मग आले मेटक्याला, म्हणजे बहिणीच्या इकडं. मग ते बकरी वगैरे चारायला मामा न्यायचे.
हं.
नंतर मग त्यांचं असं पुढं वाढत वाढत गेलं.
हं.
नंतर काय झालं की मामाने लग्नाच्या अगोदर सांगितलं होतं की आमच्यासारख्या मग लोकांचे लग्न होत नाहीत.
होत नाहीत. हं.
मग ते त्यांच्या मेहुण्याला पसंत नव्हतं की तू याचं लग्न मी करणारच.
बरोबर. हं.
आणि ज्यावेळी त्यावेळी मामाने सांगितलं, ज्यावेळी माझ्या दुचक्या अक्षरा पडतील त्यावेळी तू उष्ट पाणी पिऊन मरशील, असं मामाने सांगितलं.
हं. हं.
आणि तसाच प्रकार घडला आणि त्यांचे म्हणजे सासरे बाबा ते त्यावेळी मेले.
ओके. मरण पावले.
हां, त्यानंतर मग त्यांच्या जो कुटुंबाचा पूर्ण भार होता तो मामाने आपल्या खांद्यावर घेतला.
हं. ओके.
म्हणजे सासऱ्यांचा.
ओके.
त्यानंतर मग ते मामा हळूहळू बकरी वगैरे हे करत, नंतर असं म्हणजे हे होईल. नंतर मग आपल्या सत्याबाईला पोटोशी झाले. नंतर मग तिथून पुढं मामा असं बकरी चार हे करत असं रानोमा मामा फिरायचे आणि मामांचे चमत्कार वगैरे चालू राहायचे.
हं.
आणि त्यावेळी कसं होतं, मामाने शिवी दिली की तुमचं शंभर टक्के काम यायचं आणि ज्यावेळी मामा गोड बोलले की तुमचं काम होणं होईत नव्हतं.
बरोबर. ओके. नव्हतं.
नंतर मग काय झालं की मामा विठ्ठल बिडूला गेलेत आणि त्यावेळी मामाने कापशीमध्ये रिंगण मारलं होतं आणि त्यावेळी टाकी दिली होती आपल्या म्हणजे पत्नीला की तू जर बाहेर रिंगणाच्या बाहेर आलीस तर तुझं काय खरं नाही.
हां. पत्नीला. हं. नाही.
मग झालं, मग मामा ते विठ्ठल बिडू यात्रेला गेलेत.
हं.
नंतर ते रिंगणातून बाहेर आल्यानंतर गर्भपात झाला.
हं.
तिथून पुढं मामाने आपला संसार सोडला आणि जगाचा संसार चालू केला.
हं. चालू केला. मला सांगा, आपल्या इथे आदमापुरामध्ये या मंदिरामध्ये आरती कधी होते आणि मा मामांचा उत्सव कधी असतो?
हां, मामांची आरती सकाळी पाचला एक असते आणि संध्याकाळी सात वाजता बरोबर झाले.
हं. बरोबर. हां.
नंतर मामांचा उत्सव मार्च महिन्यामध्ये येणार एकादश, बाळूमामा उत्सव म्हणून असते.
हं.
एकादशीला एकादशी असते, म्हणजे त्या दिवशी आपली भाकणूक असते, द्वादशीला महाप्रसाद असतो आणि शेवट दिवशी आपली इथं गावातून मिरवणूक असते मामांची, भंडारा उधळण असते.
हं. हं. अच्छा. मिरवणूक असते. हं. साधारणपणे हा जो गाव जो आहे हा किती वस्तींचा गाव आहे?
हां, हा पंचवीसशे लोकसंख्येचा वस्तीचा गाव
वस्तीचा आहे. इथे ग्रामपंचायत आहे की नगर परिषद आहे?
आहे, ग्रामपंचायत आहे.
ग्रामपंचायत आहे. नक्कीच धन्यवाद काका, खूप छान माहिती दिलीत त्याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक आभार.
नमस्कार. हे हे बघा मामांचे जुने मंदिर.
अच्छा, ह्या मंदिराबद्दल काय सांगाल?
हे पूर्वीकाली मामा इथं मरगुबाईचं जुनं आमचं ग्रामपंचायत जुनं मंदिर होतं आणि मामा कायम इथे येऊन बसायचे आणि इथं बकरी वगैरे असायचे.
हं. हं.
आणि मरगुबाईला मामाने एक सांगितलं की बाई इथं माझे भक्त येतील, काय येतील, कोण भंडारा तुडवल, पुन्हा रागू रागवू नकोस.
हं. हं.
त्यामुळे मामाने मरगुबाईला बहीण मारली.
अच्छा. आणि हे
मरगुबाईचं नवीन आहे आणि ज्या ठिकाणी मामाने अखेरचा श्वास घेतला ती ही जागा आहे इथे इथे हा अखेरचा श्वास आमचं.
हं. अच्छा, इथे इथेच बसून त्यांचा अंत झाला. नक्कीच.
आणि समोर हे नवीन मॉडिफिकेशन मंदिर.
मंदिर. आणि ह्या देवीचा उत्सव वगैरे कधी असतो?
त्या देवीचा उत्सव म्हणजे कसं आहे, आमच्या इथं काहीतरी कार्यक्रम असतात ते म्हणजे बाळूमामांच्या बरोबर त्यांचा उत्सव असतो.
उत्सव असतो. नक्कीच. आणि ह्या देखभाल जी आहे ह्या मंदिराची असेल सगळे, हे कोण करतं आपल्या गावातील?
हां, हे येथील कसं आहे, हे हे जे मरगुबाई मंदिर आहे हे ग्रामपंचायतला हे असल्या अख्ख्याच असल्यामुळे गावातले लोक आणि जे मामांचं खाली मंदिर आहे तिथे अकरा पंच जुने मामाने नेमलेले आहे, ते का काम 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 करतात.
हं. हां. अच्छा, ते सगळं देखभाल करतात. नक्कीच. धन्यवाद.
Okay okay.
तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपण बाळूमामांबद्दल इथे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक व्हिडिओ असणार आहे. आणि हे जे बघताय इथे बाळूमामा राहत असत, हाच तो वाडा आहे.
सुंदर असा हा वाडा आहे. इथल्याच सरपंचांपैकी हा त्यांचा वाडा होता. आज तर आम्हाला त्याच्यामध्ये एंट्री करायला मिळाली नाही, कारण ते बंद होता. तिथे बोर्डसुद्धा लावलेला आहे आणि पण सुंदर असा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात, ह्याच्यामध्ये नवनवीन मा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक व्हिडिओ असणार आहे, तो सुद्धा पूर्ण बघा. तुर्तास थांबूया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.